सोनं हा भारतातील सर्वाधिक मौल्यवान धातू असून सोनं हा सगळ्यात मौल्यवान धातू आहे हे काही वेगळं सांगायला नको. लग्न समारंभ असो, साखरपुडा असो, अजून कुठलंही शुभकार्य असो, प्रत्येक कार्यात सोनं हे लागतंच. खास करून भारतीय संस्कृतीत ते विशेषतः अंतर्भूत आहे. सोन्यावर प्रेम करणारे खूप लोक आहेत. आजचा व्हिडिओ खास त्या सोनंप्रेमींसाठीच आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. भारत जगातील सर्वोच्च सोनं उत्पादक देशांपैकी एक नसला तरी भारताकडे प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात सोन्याचे साठे आहेत. प्रामुख्याने राजस्थान, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत भारतात सोन्याचा एकूण अंदाज सुमारे आठशे एकोणऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मेट्रिक टन आहे, म्हणजेच आठशे ऐंशी टनाच्या आसपास आहे. दरम्यान मध्य प्रदेशातील जबलपूर जिल्ह्यात भूगर्भात खोलावर सोन्याचे साठे असल्याची पुष्टी भूगर्भ शास्त्रज्ञांनी केलेली आहे. प्राथमिक सर्वेक्षणाच्या आकडेवारीनुसार अंदाजे सुमारे शंभर एकराच्या आसपास हे सोन्याचे साठे उपलब्ध आहे आणि तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की ही रक्कम लाखो टनांपर्यंत पोहोचू शकते. जर याची पूर्णपणे पुष्टी झाली तर जबलपूर हे भारतातील सर्वाधिक खनिज झोनमध्ये स्थान मिळवेल आणि या प्रदेशाचा आर्थिक भविष्य देखील बदलू शकत आहे, कारण तब्बल शंभर एकरमध्ये हा सोन्याचा साठा असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया भारतातील सर्वाधिक जुन्या सात सोन्याच्या खाणींची माहिती आणि त्या कुठे कुठे आहेत. सर्वप्रथम कर्नाटकातील रायचूर जिल्ह्यातील हट्टी ही सोन्याची खाण आहे. भारतातील सर्वात जुनी आणि सर्वात मोठी ही खाण आहे. दरवर्षी या खाणीतून अंदाजे एक पॉईंट आठ टन सोने उत्खनन केले जाते. या खाणीला दोन हजार वर्षांहून अधिक काळाचा इतिहास आहे. दोन नंबरची खाण आहे ती KGF. मित्रांनो, आपण सर्वांनी KGF हा चित्रपट पाहिला असेल आणि त्या चित्रपटाला जे KGF नाव दिलं आहे ते ह्या सोन्याच्या खाणीवरूनच दिलेलं आहे. कर्नाटकातील कोलार जिल्ह्यातील ही कोलार गोल्ड फील्ड्स ही एक ऐतिहासिक खाण आहे, जी एकेकाळी जगातील सर्वाधिक खोल सोन्याची खाण होती. अठराशे ऐंशी मध्ये ब्रिटिशांनी स्थापन केलेली ही सोन्याची खाण दोन हजार एक पर्यंत कार्यरत होती. तिच्या आयुष्यादरम्यान सुमारे आठशे टन सोने उत्पादन करत होती. भारताची तिसऱ्या क्रमांकाची खाण आहे सोनभद्र खाण. ही खाण उत्तर प्रदेशातील सोनभद्र जिल्ह्यात दोन हजार वीस मध्ये संभाव्य सोन्याच्या साठ्याच्या शोधानंतर उत्तर प्रदेशातील सोनभद्र ही खाण सर्वाधिक नवीन आहे, सर्वात नवीन क्षेत्रांपैकी एक आहे. चौथ्या क्रमांकावर येते ती आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील रामगिरी सुवर्ण क्षेत्र. हे आंध्र प्रदेशातील महत्वाचे सोनं निश्चित क्षेत्र आहे. या खाणीला देखील फार जुना इतिहास आहे. विजयनगर साम्राज्याच्या काळापासून ही खाण आहे. पाचव्या नंबरवर येते ती पारसी सोन्याची खाण. ही खाण झारखंडमधील पूर्व सिंहभूम या जिल्ह्यात आहे. ही खाण इतर खाणीसारखी मोठी नाही, पण हिच्यात खूप मोठी क्षमता आहे. हिच्यात खूप मोठी सोनं काढण्याची क्षमता आहे. झारखंडमधील हा परिसर तांब्याच्या साठ्यासाठी देखील ओळखला जातो. आणि सहाव्या क्रमांकावर येते ती कर्नाटकातील गडक सोन्याची खाण.
जी कर्नाटकातील गडग जिल्ह्यामध्ये उपस्थित आहे. ही खाण दक्षिणेतील राज्यातील एक लहान खाण असून प्राचीन काळापासून तिचे खूप महत्त्व आहे. आणि सातव्या आणि शेवटच्या क्रमांकावर येते ती आंध्र प्रदेशातील चिगरगुंटा बिसानाथम सोन्याची खाण. ही खाण आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यात आहे. राज्यातील सर्वात आशादायक खाणींपैकी एक खाण आहे. ही खाण भविष्यात एक महत्त्वाची भूमिका बजावू शकते. आंध्र प्रदेश आणि भारताला जास्त प्रमाणात सोनं मिळवून देऊ शकते. तर मित्रांनो, या होत्या भारतातील सर्वाधिक उत्खनन होणाऱ्या सात सोन्याच्या खाणी. जितकं सोनं या सोन्याच्या खाणींमध्ये दिसेल तितकं सोनं या भारतातील प्रत्येक व्यक्तीच्या घरात सापडेल. आपले पूर्वज म्हणत होते की भारतात सोन्याचा धूर निघत होता. ब्रिटिश देखील आपल्या भारताला सोन्याची चिमणी म्हणाले आहेत. येणाऱ्या काळात सोन्याची किंमत प्रति तोळा अडीच लाख रुपयांच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोनेप्रेमींनी सोनं घेऊन ठेवावे. सोनं हे एक मौल्यवान धातू नसून भारतातील प्रत्येक घरात अडचणीच्या काळात हे सोनं कामी येतं. विशेषतः जगातील सर्वाधिक सोनं हे भारतातील महिलांकडे आहे. त्यामुळे भारतात सोन्याला किती महत्त्व आहे हे तुम्ही समजू शकता. कशी वाटली सोन्याच्या खाणीबद्दलची माहिती कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ अंगावर सोन्याचं दुकान घेऊन फिरणाऱ्या सोनप्रेमी मित्राला पाठवा आणि आपलं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.